आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचं प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. मुंबईतून अत्याचाराची विचित्र अशी घटना समोर आली आहे. मुंबईच्या उपनगरामध्ये एका जोडप्यानं अल्पवयीन मुलीवर अत्याचार करत विकृतीचा कळस गाठलाय. आरोपीनं प्रेयसीच्या मदतीनं अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केलाय. एवढ्यावरच न थांबता आरोपीनं या सगळ्या प्रकाराचा व्हिडिओ मोबाईलमध्ये शूट केलाय आणि पीडित मुलीला धमकावले. मुलीने धीर दाखवत तिला आईला हा सगळा प्रकार सांगितला आणि हे प्रकरण पोलिसात गेले. पोलिसांनी या जोडप्याला अटक केली आहे. धक्कादायक बाब म्हणजे आरोपी हा पीडित मुलीच्या आईचा प्रियकर आहे आणि तो त्याच्या दुसऱ्या प्रेयसीसोबत तिथेच राहतो. एका प्रेमी जोडप्यानं अल्पवयीन मुलीवर अतिशय क्रूरपणे लैंगिक अत्याचार केल्याचा प्रकार मुंबईच्या उपनगरामध्ये समोर आलाय. या घटनेचे मोबाईलवर व्हिडिओ बनवल्याचा दावाही या मुलीच्या आईनं केला असून या प्रकरणी पॉक्सोसह संबंधित कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून पोलिसांकडून जोडप्याला अटक केली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार पीडित मुलीची आई एका खासगी कंपनीत काम करते. तिच्यासोबत आरोपी आणि त्याची प्रेयसी देखील काम करते. आरोपी तरुण आणि पीडित मुलीच्या आईचे 4 वर्षांपासून प्रेमसंबंध जुळाल्यानं ते एकत्र राहायचे. मात्र आरोपीचे काही दिवसांपूर्वी दुसऱ्या तरुणीसोबत प्रेम जुळले तेव्हा ती देखील आरोपी आणि पीडित मुलीच्या आईसोबतच एकाच घरात राहू लागली. 15 जून रोजी पीडित मुलीची आई कामावर असताना आरोपीनं त्याच्या प्रेयसीच्या मदतीनं अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केला. आरोपींनी या अत्याचाराचा व्हिडिओ मोबाईलमध्येही शूट केला. याबाबत कोणालाही सांगितल्यास ठार मारू अशी धमकीही दिली. घाबरलेल्या मुलीनं काही दिवसांनी या घटनेबाबत आईला सांगितले. त्यानंतर पीडित मुलीनं आणि तिच्या आईनं पोलीस ठाणे गाठले. गुन्हा दाखल केल्यानंतर पीडितेची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. त्यामध्ये तिच्यावर लैंगिक अत्याचार झाल्याचं उघड झालं. दोन्ही आरोपींनी काढलेले व्हिडिओ पुरावा मिटवण्याच्या उद्देशानं डिलीट केल्याचा अंदाज पोलिसांकडून व्यक्त होतोय. त्याची शहानिशा करण्यासाठी मोबाईल न्यायवैद्यकीय प्रयोगशाळेत पाठवण्यात आल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.